उठाओ थोड़ा ऊपर.
मुख्यमंत्री सोलार कृषी पंप योजना शेतकऱ्यांसाठी एक प्रकारे अ, फलदायक ठरत आहे. आपण बघू शकता की अ, शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये हे सोलर कृषी पंप हे लावलेले आहे. यामुळे कसं अ, पाऊस नाही आला तरी पण सुद्धा हे हे अ, जिथे वीज नाही आहे, जिथे अ, वीज पोहोचू शकत नाही, या विजाची अनियमितता ज्यामुळे होते, ज्यामुळे शेतकऱ्यांना त्रास होते, त्या हे सोलार कृषी पंपामुळे हे आता शेतकऱ्यांच्या डोकेदुखी कमी झाली आहे. जसं आपण बघू शकता की या विहिरीतून हे शेतकरी कृषी पंपाच्या सहाय्याने अ, पाणी अ, शेतीला पुरवण्यात अ, फलदायी ठरत आहे. आणि त्याच प्रकारे जेव्हा पाऊस नाही येत आणि वातावरण हे अस- उन्हाळ्याचं असलं तेव्हा पण अ, शेतकरी या सोलार कृषी पंपाच्या माध्यमातून अ, पाण्याची फवारणी या शेतात करू शकतात. तर आपण बघू शकता की या ठिकाणी शेत आहेत आणि पाईपसुद्धा लागलेले आहेत. तर या कृषी पंपामुळे शेतकऱ्यांना एक प्रकारे फायदा झालेला आहे. चला आपण जा- काही शेतकरी पण या शेतातले शेतकरी आपल्यासोबत आहेत, त्यांना जाणून घेऊया यां- त्यांची प्रतिक्रिया काय आहे याच्याबद्दल. आपल्यासोबत अ, शेतकरी बांधव आहेत, जरा जाणून घेऊया या कृषी पंपामुळे कशा प्रकारे त्यांना फायदा फायदा होते. काय सांगाल, कशा प्रकारे तुम्हाला शेतीत फायदा होते या कृषी पंपामुळे?
साहेब, आमचा हे खारा पट्टा असून इकडे पाणीची लई प परेशानी असून आम्हाला पा वरचंही पाणीची तकलीफ, वरचंही पाणी नाही येऊन राहिला. त्याच्यामुळे आम्हाला हे घेतला आम्ही पंप, त्याचा लई आम्हाला फायदा झाला और पाणी चांगला फेकून राहिला और आम्हाला शेतीले हिरवा ठेवून राहिला.
याचं म्हणजे वीज दर कशाप्रमाणे असते, म्हणजे बिल वगैरे कशाप्रमाणे येते?
बिल तर सध्या आला नाही आमचा, काही बिल गिल आला नाही. आता येईन तो माहीत पडेन आम्हाला.
और आम्ही आता हे ढेमशे हे लावले, त्याच्यातही आम्हाला फायदा आहे पाण्याच्या यानं. आतापर्यंत पाण्याची लई तुटकं नव्हती, पा वरचंही पाणी काही आला नाही आम्हाला. त्याच्यामुळे हे पंप लावून आमचा हिरवा दिसून आला आम्हाला आमचे शेतीमध्ये.
जसं बघितलं तर म, कृषी पंपामुळे शेतकऱ्यांना एक अ, प्रकारचं फलदायी स्वरूपाचं अ, हे प्राप्त झालं आहे. त्यामुळे पाण्याची अनियमितता असो वा किंवा विजेची कमतरता असो, तर एक प्रकारे यांना फलदायी ठरत आहे. विक्रम डोके, NavaRashtra न्यूज, अमरावती.
हमने जब से ये सोलर योजना का ये उपलब्ध करे, इससे हमको बहुत फ़ायदा है। और हमारे आमदार वानखड़े साहब, हाँ, राजेंद्र भाऊ वानखड़े और खासदार बलवंत वानखड़े, इन्होंने अच्छी सुविधा दी है अभी, इसलिए हमने ये सोलर लिया और इसका फ़ायदा भी हमको बहुत मिला।
राजेंद्र भाऊ वानखड़े, राजेंद्र भाऊ वानखड़े और खासदार
जब बारिश आती, बारिश, हाँ।
दोनों का आभार मानतो, दोनों का।
कृषी पंप आपल्याला कशा पद्धतीने फायद्याचा ठरत आहे?
आम्ही इरफानुद्दीन कमरुद्दीन, राहणार वाडा शुक्लेश्वर. आम्ही सोलार लावला वावरात, आम्हाला त्याचा फायदा जास्त चांगला भेटून राहिला. आभाळही येऊन राहिला तर त्याच्यातही चालू होऊन राहिला ते और पाणी भरपूर फेकून राहिला. आता उन्हाळ्यात आम्ही गहू फाऊ पेरू, याच्यात गहू कांदा टाकू, अजून याचा फायदा पाहू.